जय हिंद मित्रांनो, ह्या वर्षीची आपली वारी हरित वारी जयोस्तुते फाउंडेशन व सृष्टी इकोव्हिजन संस्था यांच्यातर्फे आज दिनांक पाच सात दोन हजार पंचवीस रोजी सात वाजता पंढरपूर येथे करकंब पंढरपूर रस्ता दोन हजार बीज गोले सीड बॉल वाटप करण्यात आले. यामध्ये करंज, कडुलिंब, चिंच यापासून बनवलेले बीज रस्त्यांच्या दुतर्फा वृक्षारोपण करण्यासाठी सर्व वारकरी बांधवांना देण्यात आले. प्रत्येक बीज हे विठुरायांच्या चरणी स्पर्श होऊन प्रसादरूपी बीज वारकरी आपल्या घरात किंवा शेतात लावतील हीच भावना घेऊन यावेळी श्री Shailesh Swami सर (सदस्य, पर्यावरण संरक्षण गतिविधी आणि प्रमुख, जयोस्तुते फाउंडेशन) तसेच श्री प्रवीण तळे सर (सदस्य, पर्यावरण संरक्षण गतिविधी या आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, सृष्टी इकोव्हिजन फाउंडेशन, ओम मिस्किन, शिवराज कर्णकोटी, आरती दिंडोरे, समृद्धी सराटे, स्नेहल स्वामी यांचे बीज वाटपासाठी सहकार्य लाभले. बीज गोळे वाटपासाठी आदरणीय संत श्री ह ब प शिवाजीराव मोरे महाराज (सदस्य, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर आणि अध्यक्ष, वृक्षदायी प्रतिष्ठान देहू, जिल्हा पुणे), आदरणीय एस पी श्री अतुलजी कुलकर्णी साहेब (पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण) यांचे मार्गदर्शन लाभले. पर्यावरण संरक्षण गतिविधीचे सर्व वरिष्ठांनीही मार्गदर्शन केले. तसेच मोहोळ ते पंढरपूर वारी मार्गावरून वृक्षारोपणासाठी तालुका मोहोळ येथे ऋणानुबंध पर्यावरण प्रेमी सामाजिक संस्थेचे प्रमुख माननीय श्री काकासाहेब भिवरे, प्रतिष्ठित व्यापारी, भिवरे साडी सेंटर, मोहोळ यांना दोनशे बीज गोळे सीडबॉल मोहोळ येथे देण्यात आले.